नमस्कार मित्रांनो, पाहूयात सावळ्याची जणू सावली मालिकेतील भैरवी वझे यांची खरी जीवन कहाणी. भैरवी यांचं खरं नाव आहे megha dhade. टोपण नाव आहे परी. कार्यक्षेत्र ॲक्टरेस आणि प्रोड्युसर. उंची 5 फूट 3 इंच. वजन आहे 60 किलो अंदाजे. भैरवी यांचा जन्म 20 मे 1988ला झाला. त्यांचं 2024नुसार वय आहे 34 वर्ष. भैरवी यांचा जन्म जळगाव, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म हिंदू धर्म. भैरवी यांना प्रवास करणं, स्वयंपाक बनवणं तसंच डान्सिंगची आवड आहे. भैरवी यांचे पती. भैरवी यांनी मानसन्मान या सिनेमामध्ये काम केलंय. तसंच सुपरस्टार या सिनेमामध्ये त्या मुख्य भूमिकेत दिसल्या होत्या आणि त्या चित्रपटाच्या निर्मात्या देखील आहेत. कसोटी जिंदगी की या हिंदी मालिकेमध्ये त्यांनी काम केलं आहे. Bigg boss Marathi season 1मध्ये त्या सहभागी झाल्या होत्या. त्या त्या शोच्या विनर देखील झाल्या होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला भैरवी हे पात्र आवडतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.